जीव बघ किती वाला आहे.
जीव चाय गरम चाय.
1,70,000.
ये आदमी कोई पहचानता है क्या?
भेटल्यास संपर्क करा.
मिलो तो संपर्क करो. इनके हस्बैंड है.
हा, मनमाड स्टेशनवर आहे.
ओ, आपका हस्बैंड किधर है? मिले तो संपर्क करो. ए भाई, बिल निकलना
मिले तो और लंबा छोड़ के आओ बोल.
और लंबा छोड़ के आओ इनको.
डायरेक्ट हा नागपूर.
भाऊ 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 खातो कसा?
अगर किसी को मिले तो और लंबा छोड़ के आओ. वो पूरे विकसित नहीं हुए.
ए भाऊ, ए भाऊ,
अरे अरे, काय झालं आडे? काय?
भाऊ बघतो बरं.
तुला वर देऊ का टाकून मग? त्याच्यात देऊ का झोक्यात मग?
मनमाड.
काय नाही झालं.
ये देखो.
दाता घासत नाही म्हणून तुला ते तसं झालं.
नाही, बस झालं. खाओ तुम्ही, चला द्या खाओ.
काय
खाओ.
झाले का ते जो?
बघू शकता इकडे कसे थकले सगळे. माझ्या नवऱ्याला तर जागाच नाही बसायला. इकडं अवतार बघा, इकडं पोरं बघा. अरे डोळे लाव. इथं हा बसलाय, इथं सम्राट झोपलाय या सीटवरती, विंडो सीटवर. हा हा, याला झोप लागली लगेच. इकडं बाबूबाई आहे, बाबूबाई आहे नाही, सॉरी, हे काय शोले ठाकूर.
कुमार ठाकूर.
ठाकुर ठाकुर.
इधर इधर ठाकूर, ठाकूर साहब, इधर ठाकूर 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 साहब खडे. सगळे झोपले पण मला काही झोप नाही येते. फ्रेश फ्रेश वाटतं. आणि आमच्या समोर बघ एकदम छोटीशी चुटकी मुलगी आहे बघा, कशी बघते बघा आमच्याकडे.
जम्मू कश्मीर से लाया गया है.
छोटीशी मुलगी आमच्याकडे बघते. आता आम्ही रिटर्न ठाण्याला चाललोय. बोर होतोय खूप, रिटर्न चाललोय. तर काय बोलायचं का तुला?
जम्मू कश्मीर से आया अभी.
हा,
बहुत ठंडी लग रही है इधर.
थंडी वाजते, एवढी नाही पण वाजते. शॉल बिल आणले. हे लहान लेकरू बघा इकडं, हे लहान लेकराला बघा कसं घेऊन बसले.
बोला आता.
लहान लेकरू बघा. अख्ख्या ट्रेन मध्ये पोरांनी झोप काढली, झोका बांधून. आणि आता नाटक बघा, काय झोपेत काय येईना झाले, पण उगाच टाइमपास. आई बाबांना कसा त्रास द्यायचा.
ए ये ए,
बस आता मस्त बसायचा ना.
परम मित्र बघा, स्वतः बसला आणि त्याला उभं करून ठेवलं भाऊ.
भाई, बीवी और बच्चों के सामने कोई परम मित्र नहीं रहता.
असं आहे का?
हाँ.
तो इथं पण आता पण उठताना मग परत रडायला.
नहीं, बीवी और बच्चों के सामने कोई परम मित्र नहीं रहता है. जो रहता है वो बीवी और बच्चा ही रहता है, है ना? हाँ, ऐसा रहता है.
आणि जिथून आपण आलो त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
काय?
इथे गेलतो, तिकडं इथे गेलतो.
त्यांच्याबद्दल आता घरी जाऊन बोलू.
कैसा प्यार बीर मिला, क्या मिला?
हा, हो, सध्या आता एवढ्या याच्यात ऐकू नाही येणार ना.
ट्रेनचा आवाज येतो ना.
ट्रेनचा आवाज पण आहे. तर आम्ही आता थोड्या वेळाने, अजून आम्हाला किती अर्धा एक तास आहे का अजून?
एक एक तास.
अजून एक तास आहे आम्हाला ठाण्याला पोहोचायला. सो तोपर्यंत आम्ही असंच काढतो आता. तिकडे एक कपल आहे, तो उतरणार आहे आता कल्याणला.
त्या साईडने तोंड केलं.
हा. सो तिचा अवतार बघू शकता किती घाण झाले. एकदम बेकार अवतार झाले. बघा त्याचं तोंड. चाललंय स्कूलला, स्कूलची तयारी झाली आहे त्याचीवाली. नाही जायचं नाही जायचं बोलवतात. त्याच्यात नको ठेवू, बॅगेमध्ये ठेव. इकडे बॅग आहे, बॅगेत ठेव, त्याच्यात नको ठेवू, पडून जाईल.
मम्मी, मी काय घेऊन आलोय हे बघ, काय पण आणतोय.
काय आणतोस?
हे बघ, मी काय पण ठेवलंय.
काय ठेवलं दाखव. काय ठेवून आला बाबा? काय आणले काय माहिती.
काय ठेवलंय?
अरे ते बुक ठेव, तुझं आहे का ते कामाचं?
हो.
एवढं वाचता येते का तुला लगेच? ते नको ठेवू पागल सम्राट.
हा, येते.
बाई, असा मार खायचे धंदे करतो. संविधानचं बुक ठेवलंय इकडे, इथे असतं ते बुक. तर इथेच ठेवते, नंतर ठेवते.
हे बुक घेऊ का?
यांनी काढलंय त्याच्यामधनं बुक, इतका शान आहे.
मम्मी,
शाळेची तयारी झाली आहे. काल आम्ही गावावरनं आलो ना, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच त्याची ट्रिप होती.
हे बघ. हे बुक घेऊन जा का?
नको नको, ते दादाच आहे. दुसऱ्या दिवशी त्याची ट्रिप होती लगेच. तर मग त्याला आल्या आल्या लगेच झोपवलेलं आम्ही की बाबा तू झोप आणि तुला सकाळी जायचं आहे म्हणून. मग त्याला जेवण वगैरे चारलं आणि मग सकाळी झोपवलेलं.
एवढी झोप आली होती मला. आणि 5 वाजता आणि मग
झोपला. मग सकाळी तो 5ला उठलेला. 5ला उठून त्यांनी तयारी वगैरे केली आणि तो ट्रिपला गेलेला. मी तुम्हाला ते व्हिडिओ शेअर करते.
पिंगायला गेला.
स्विंगाला गेला होता तो. स्विंगाला, स्विंगाला म्हणजे त्याला हे म्हणायचे काय रे, वॉटर पार्क. कसं कळतं रे तुला बरोबर असं? <laughs> मला सांगतो पण आहे. म्हणजे त्याला वॉटर पार्क बोलता येतं तरी पण तो विंगा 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 करतो. इतका शाणा या.
तर मी टीचरांनी ग्रुपला व्हिडिओ टाकलेली आहे त्याची, तो डान्स करताना त्याची व्हिडिओ आहे, मी तुम्हाला तो क्लिप टाकेलच, तुम्ही नक्की बघा.
पिंगाला पिंगाला वॉटर कार.
त्यांनी खूप एन्जॉयमेंट केली आणि त्याला घरी आल्यावर विचारलं, सम्राट किती मजा केली मग? बोलतो मम्मी थोडीशीच मजा केली. मी बोलली का रे? बोलतो जास्त मजा नाही आली, थोडीशी, आणि डोळे लाल झालेले, खूप खेळले. आणि त्याला ना मेन गोष्ट म्हणजे पाण्यामध्ये जास्त खेळायला आवडतो. तुम्ही कुठे पण त्याला घेऊन गेले तर तो एवढा एन्जॉय नाही करत, पण तो पाण्यात गेला ना खूप म्हणजे खूप एन्जॉय करतो, त्याला खूप आवडतं पाण्यामध्ये. मग म्हणून आम्ही जास्त करून वॉटर पार्कला जात असतो. आमच्या इकडे आहेत ते छोटे मोठे जातो आम्ही दर मे महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये असं जात असतो आम्ही. त्याला खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जावं लागतं, आहे ना दादू? तर मग जाईल तो आता स्कूलला. स्कूलला गेल्यानंतर मला आवरायचं आहे. मी आल्या आल्या सगळा पसारा आवरला घरामध्ये. आम्ही गेलो ना गावी तेव्हा पूर्ण पसारा तसाच ठेवून गेलेले.
आ
पसारा म्हणजे भांडे वगैरे सगळे घासून गेलेली, कपडे फक्त मी जे बाहेर वाळत घातलेले ते आतमध्ये टाकले आणि ते मी असेच टाकून दिलेले घाईघाईमध्ये. त्याच्यामुळे ते कपडे मी हे केले, घडी वगैरे करून कपाटाचे कपडे म्हणजे व्यवस्थित लावले. आणि मग खालचा पसारा होता तो आवरलेला. आता हे कपडे आहेत ते आल्याला धुतलेले ते कपडे आहेत. सो ते कपड्यांचे पण आता घड्या घालावं लागतील, पसारा आवरावा लागेल. आणि आंघोळ पण नाही केली, आता आंघोळ करते कारण की आवरता आवरताच मला वेळ होऊन गेला आहे. गावी गेलं की जरा 1-2 दिवस आवरण्यामध्येच जातो, सगळा पसारा पसारा असतो. अजून बॅग आहे, बॅगेमधनं अजून कपडे काढायचे आहेत, ते कपडे काढेल.
हे काढले.
आणि तुम्हाला मी एक गोष्ट दाखवेल जी की तुम्हाला सांगते मी, तुम्ही लास्टपर्यंत व्लॉग बघत राहा. तर सम्राट स्कूलला गेला ना मग मी तुम्हाला ती गोष्ट शेअर करते काय आहे ती.
हे
सो हां, सम्राटला बघा हे कपडे आणले दादानी डीमार्टमधनं, टी शर्ट आणि चड्ड्या. चड्ड्या म्हणजे हाफ पॅन्ट आणलेत. काल ते तो गेलेला डीमार्टला, तर घेऊन आला दादूला, म्हणजे ऑफरमध्ये होते ना मग घेऊन आलाय.
ये
तर मग चला आता याला स्कूलला सोडूयात आणि एंडपर्यंत व्लॉग बघत राहा, मी तुम्हाला काय गोष्ट दाखवणार आहे ती.
मजा आला. हम्म. हम्म.
सो चला याची तयारी करू आता पूर्ण आपण.
आ.
तर इकडे काम वगैरे सगळं झालेलं आहे माझं. काम म्हणजे जे होतं ते आवरायचं वगैरे सगळं. सम्राट पण गेला आहे शाळेमध्ये आणि फ्रेश वगैरे झाली आहे मी. तर तुम्हाला मी जी गोष्ट सांगणार होते ती गोष्ट अशी होती, म्हणजे दाखवणार होते. तर मायाचे वडील आणि जी आई आहे त्यांनी मला गिफ्ट घेतलं. ते गिफ्ट म्हणजे असं आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आहे. खूप सुंदर अशी साडी मला त्यांनी घेतली आहे. मला खूप आवडली ही साडी. ॲक्च्युली असं झालेलं तिकडे की मला बोलले की बाजार बघायला तुला आमच्या इथला बाजार दाखवतो चल म्हणून, जालन्याचा बाजार दाखवतो. म्हटलं असेल काहीतरी म्हणजे मोठा बाजार वगैरे भरत असेल, असं एकखट्टे बसतात ना माणसं वगैरे. तर म्हटले ठीक आहे. मग म्हटलं विचार केला, मायाला नाही घेतलं तर मग मायाला नाही घेतलं तर प्रीतीला घेतलं. प्रीती म्हणजे मायाची जी बहीण आहे ना तिला म्हटलं चल ती येते ना. मला वाटलं मायाला याच्यासाठी घरी ठेवलं की पाहुणे वगैरे तर त्यांच्या चहा पाणीसाठी की बाबा कोणी ना कोणीतरी घरी असावं, म्हणून मी म्हटलं की मायाला त्याच्यामुळं नाही घेतलं. तर आम्ही बाजाराला गेलो, बाजार वगैरे केला. मग पप्पा जे होते मायाचे पप्पा, मी पण त्यांना पप्पाच बोलते, तर माया त्यांना पप्पा बोलले की चला आपण जाऊया म्हणून साडीच्या दुकानात. म्हटलं कशाला? मग काकू बोलल्या की म्हणे मला साडी घ्यायची आहे आणि प्रीतीला पण साडी घ्यायची आहे. म्हटलं अच्छा अच्छा ठीक आहे. तरी माझ्या डोक्यात म्हणजे थोडा डाऊट आला असा. तर मग गेलो आम्ही, प्रीतीला वगैरे साड्या काढल्या, बघितल्या, मायाला साडी काढली संक्रांत जवळ आलेली म्हणून. तर मग मला पप्पा बोलले की तू पण एखादी साडी बघ. म्हटलं नाही नाही, मी काय साडी घ्यायला नाही आली बोलली, मी अशीच फिरायला आलेली. म्हटलं काम पण होतं असं म्हणून. तर बोलले असं थोडी आहे, असं संक्रांत आली आहे तर तिघी पोरींना साड्या सोबतच घेतो कशाला असं तसं. तर मग त्यांनी मला बळजबरी ही साडी घेतली की बाबा तू पण आमच्या लेकीसारखीच आहे, तर आम्ही दोन्ही लेकीला घेतो, तर संक्रांत पण जवळ आली की आमच्याकडनं तुला ही संक्रांत म्हणून. तर इतकं भारी वाटलं मला की माझे वडील गेल्यानंतर मला त्यांनी मला म्हणजे असं म्हणाले की संक्रांतची साडी मी माझ्याकडनं सगळ्यांना म्हणजे घेतले तर मग तुला पण घेतो बाबा असं म्हणून. तर 2-3 मिनटासाठी पप्पाचीच आठवण आलेली मला तिकडे. तर मी काय बोलली नाही, म्हटलं ठीक आहे. मग आम्ही आलो घरी. आल्यानंतर मग साडी दाखवली सगळ्यांना. मग मी मायाला बोलली, म्हटलं तू गद्दारी केली माझ्यासोबत. म्हटलं मला सिरियसली माहीत नव्हतं की साडी घ्यायला जायचं आहे म्हणून. मला वाटलं की मी शूट वगैरे करते ना, त्याच्यासाठी मला बाजार दाखवायला नाहीत असेल की व्हिडिओ वगैरे काढेल. आणि ॲक्च्युली माझ्या मोबाईलला पण चार्जिंग नव्हते त्यावेळेस आणि तिकडे थोडासा लाईटचं थोडं शॉर्ट होतं, त्याच्यामुळं मोबाईल पण चार्जिंग होत नव्हता. सो असा विषय होता हा साडीचा. तर मायाला आणि मला त्यांनी सेम साडी घेतलेली, पण मायाला आणि मला सेम घेतलेली आणि ही रेड प्रीतीला काढलेली, पण प्रीतीला वाटतं हा कलर नाही आवडला, तर मग हा मला दिला. पण ठीक आहे, छान आहे ही पण. तर इतकी सुंदर फॅमिली त्यांची, इतकं भारी वाटलं आम्हाला 3 दिवस जाऊन. अक्षरशः म्हणजे मला त्यांनी ग्लाससुद्धा उचलू दिला नाही, काकूंनी पण नाही आणि कोणीच नाही. म्हणजे इतकी मोठी फॅमिली ना तिची, जॉईंट फॅमिली, खूप म्हणजे खूप भाऊ, तिचे काका चुलते, म्हणजे सगळे सगळे काकू वगैरे खूप चांगले स्वभावाने. तिच्या मम्मीने मला एक ग्लास पण उचलू दिला नाही की बाबा जाऊन असं म्हणजे कुठलंच काम नाही, म्हणजे मी पाणीसुद्धा आम्ही हाताने घेत नव्हतं, आम्हाला हातात आणून देत होते पाणीसुद्धा. तर आम्ही बोलायचो आणि त्याच्यामुळे दादाला तिकडे जास्त आवडतं की त्यांचे स्वभाव खूप छान आहेत, खास करून मायाचे आईवडिलांचा स्वभाव खूप छान आहे आणि सगळं सगळंच छान आहे त्यांच्या घरातले. असं वाटतच नाही की ती फॅमिली म्हणजे असं हे करून राहते, नाही. मी अशी जॉईंट फॅमिली म्हणजे मला इतकं भारी वाटतं त्यांच्या इथे जाऊन. मी लास्ट टाईम आता आणि त्याच्या आधी मी प्रीतीच्या लग्नाला गेलेली तेवढंच, बाकी त्यानंतर ते बोलले काय खातिरदारी झाली नाही म्हणून यावेळेस तुम्ही या, तर मग मी त्यासाठी गेले आणि बोलले फॅन्स पण आहेत तुमच्या इकडं असं तसं. तर मग म्हटलं जावावं, पण खरंच खूप भारी वाटलं. 3 दिवस आम्ही शेतात पण गेलो आणि दिवस रात्र नुसती चाव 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 शेकोटी करायचो, बसायचो, नुसते आवाज, काका मम्मी पप्पा काका मम्मी पप्पा, आमचं दिवसभर. आता त्यांना आम्ही इकडे जसं आलो तसं कदाचित त्यांना करमत पण नसेल. माया मला सांगत होती म्हणे मम्मी पप्पाला करमत नव्हते. आणि आम्ही ज्यावेळेस निघायचो त्यावेळेस मी बघा लास्टचा ब्लॉग तो टाकलेला आहे. तर मी म्हटलं चला पप्पा येतो, तर त्यांचा डोळे असे भरून आलेले आहेत, खूप हळवी म्हणायचे ते दोघं पण, म्हणजे असे रडायला लागले आणि डोळ्यातून अश्रू वगैरे. तर इतकं भारी वाटलं. Thank you so much तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इतकं प्रेम दिल्याबद्दल. आणि एवढं म्हणजे खरंच खूप भारी यार, मला निघूच वाटत नव्हतं तिथनं, पण काय करणार, रिझर्वेशन होतं त्या दिवशीचं, तर जावंच निघावंच लागलं आम्हाला आणि त्यांना पण करमत नसेल. तर खरंच thank you बोलते मी सगळेच, म्हणजे तिचे भाऊ पण सगळे सगळे दादा तिच्या भाऊंसोबतच फिरत होता दिवसभर. आम्ही शेतात गेलो, इकडे गेलो आणि आमच्यासाठी खास त्या लोकांनी म्हणजे 2 दिवसाची सुट्टी घेतलेली होती की पाहुणे आले घरामध्ये, इकडनं चहा पिऊन झालो का तिकडे चहा प्यायला जायचो, इकडे जेवलो का तिकडे जेवायला जायचो. म्हणजे असं आमचं दिवसभर चालू असं 2-2 4-4 वेळेस चहा व्हायची आमची तिकडे. आणि सकाळी इथे आम्हाला उठायला 10 वाजता, तिथे आम्ही सकाळी 6:30 7 8लाच उठून बसायचो. तर सकाळ पण लय भारी वाटायची तिकडे, खूप छान वाटायचं असं सगळे मिळून होते म्हणून. आणि असा पाहुणचार असतो आणि खरंच खूप भारी केलं आहे त्यांनी आमचा, माझा तर खास करून मला तर त्यांनी एक ग्लास उचलून दिला ना, मायाने मला काही करू दिलेलं, काही म्हणजे काहीच नाही. फक्त मी माझं काम करायची, व्हिडिओ एडिट करायला पण मला म्हणजे एवढं हे नव्हतं, मी तसेच टाकून दिलेले आहेत व्हिडिओ, काय बघितले पण नाही आहेत. आणि व्हिडिओ काढले थोडेसे त्यांच्या इकडे, बस तेवढेच. मग बोलण्यामध्ये दिवस जायचा इकडे तिकडे, घरच त्यांचं एवढं मोठं आहे की इकडे तिकडे फिरण्यामध्येच आमचा दिवस निघून जायचा. आणि त्याचबरोबर माझे ते फॉलोअर्स पण एक तिकडे आले होते, गौतम साळवे काका, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. त्यांनी अक्षरशः परभणीवरून सकाळीचे म्हणजे आमची निघायची वेळ आणि त्यांची यायची वेळ, त्यांना आम्ही नाही म्हटलं होतं, पण तरी पण ते एका कारणाने आले, ते म्हणजे हे कारण आहे जे तुम्हाला मी ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं आहे. ते बघा, मी इकडे लावलेला आहे फोटो. त्यांनी हा असा सुंदर फोटो बनवून ठेवलेला होता आमचा. त्यांनी त्यांचं नाव पण टाकले इथे फॉलोअर्स बाय म्हणून. सो त्या काकांसाठी पण thank you so much की एवढ्या लांबून आलेत आणि हे गिफ्ट म्हणजे खास हे गिफ्ट देण्यासाठी आलेत. माझ्या मिस्टरांचा बड्डे होता, तर मग बड्डेच्या दिवशीच ते येणार होते संध्याकाळी, पण त्यांना काही पॉसिबल नाही झालं वाटतं. तर मग हे घेऊन आले ते, तर मला खूप आवडलं ते. आणि एकदा दादरला पण ते भेटलेले, मी तुम्हाला जसं की सांगितलं की मला दादरला पण ते भेटलेले आहेत. तर खूप छान वाटलं काका तुम्ही आले तर. पण नेक्स्ट टाईम असं घाईघाईमध्ये काही करत जाऊ नका. आणि पुढं म्हणजे घाईघाईमध्ये म्हणजे आपण येतो आणि तुम्ही त्याच्यामध्ये दगदग होते ना, त्याच्यामुळं म्हटलं असं घाईघाईमध्ये काही करत जाऊ नका. पण ठीक आहे, त्यांचा बड्डे होते म्हणून ते घाईघाईमध्ये आलेले, मिस्टरांचा बड्डे असल्यामुळे की हे त्यांना गिफ्ट रेडी होतं, हे द्यायचं होतं त्याच्यामुळे. तर हे गिफ्टसाठी पण खूप thank you आणि सगळ्यांनाच thank you all of you. आणि साडी पण मला खूप आवडलेली आहे. तो संक्रांत मला पप्पा मम्मीकडनं आलेली आहे. Thank you Maya again. So भेटूयात आपण असंच प्रकारे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.